तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. हेची बहीण आवडी, हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, रामकृष्ण हरी. नमस्कार सगळ्यांना. पहिलं गणपतीचं दर्शन घेऊन निघालो. मोरगावचा अष्टविनायकपैकी एक नंदी इतका सुंदर, मस्तच. सगळ्याजणी एक ठिकाणी जमलो, सगळ्याजणी मिळून निघालो आतमध्ये मंदिरात दर्शन घ्यायला. सकाळी सकाळी गणपतीचं दर्शन, शुभ कार्य करायचं असतं त्यावेळेस नाही का गणपती दर्शन, तसं आम्ही नेहमी गणपतीचं घेतोच दर्शन ट्रिपला जाताना.
मागच बसूया तू मी हा.
खूप मोठा व्हिडिओ होणार आहे म्हणून मी आज निम्मा टाकणार आहे, उद्या निम्मा टाकणार आहे. सकाळी सकाळी खूप सुंदर असं गणपतीचं दर्शन, गर्दी नव्हती, काय नव्हती. आतमध्ये कॅमेरा नेऊन देत नाहीत बघा, त्यामुळे बाहेर कळसाचं दर्शन घ्या. गणपतीचं छान दर्शन झालं, प्रदक्षिणा घातली आणि निघालो. फोटो बिटो काढले सगळ्यांनी उभं राहून, आठ जणी होतो आम्ही. आणि नंतर निघालो यवतपासून आत नऊ किलोमीटर असेल बघा, नऊ दहा किलोमीटर यवतला, यवतपासून भुलेश्वरचं मंदिर इतकं सुंदर, अप्रतिम, म्हणजे बोलायचे शब्दच नाहीत, इतकं सुंदर मंदिर आहे. हे मंदिर म्हणे एका रात्रीत बांधलेलं आहे राक्षसाने. आणि इथं म्हणजे हा नंदी किती सुंदर आहे बघा. मग पुढचं सांगते मी तुम्हाला. किती सुंदर मंदिर आहे. मी तर खरंच मला इतकं आवडलं ना, खूपच सुंदर आहे. सभामंडपच इतका सुंदर आहे ना, केवढे मोठे खांब आहेत बघा मंदिराला. नंदी इतका आवडला ना आणि त्याला खूप सुंदर हे केलं. हे मंदिर आहे, आतमधला गाभाऱ्यातलं लिंग आहे. ह्या मंदिरात प्रसाद ठेवले ना पाच पेढे, तर देव येऊन खाऊन जातो म्हणतात, अशी आख्यायिका आहे. किती सुंदर नंदी, त्याला म्हणजे खूप छान सजवलं होतं, हार गळ्यात घंटी ते बांधलं होतं. किती सुंदर आहे बघा.
खूप म्हणजे अप्रतिम मंदिर असं, नक्षीकाम, कोरीवकाम, काय मूर्त्यांचे पाय हात असे म्हणजे पहिल्या काळात युद्ध चालू होतं ना त्यावेळेस, आता काय कुणाचं नाव घ्यायचं, त्यावेळेस हे मूर्ती किंवा मंदिर पाडण्याचं काहीतरी झालं असेल, त्यामुळे सगळ्या मूर्ती अशा अर्ध्याच आहेत, पाय हात नसलेल्या. पण मग खरंच मंदिर खूप सुंदर आहे. पूर्ण मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. अशा सगळ्या मंदिरात असे प्रत्येक देवाची एवढी छोटी छोटी मंदिरं आतमध्ये आहेत. एका खांबावर एका खांबावर इतकी सुंदर डिझाईन आणि नक्षीकाम केलेलं आहे ना, कसं केलं असेल माहिती काय माहिती. प्रदक्षिणा घातली, फिरवून झालं. इथं विष्णू आहेत शेषशाहीवर झोपलेले. श्रावणात फार गर्दी होती इथं. आत्ता आम्ही गेलतो त्यावेळेस पण खूप गर्दी होती. हे युद्धाचं दाखवलेलं चित्र दिसतंय. हत्ती खाली पण इतके सुंदर सुंदर हत्ती होते. खरं आपल्या भारतातली मंदिर खरंच भारतच फिरून बघायला किती आहे. आपलं आयुष्य जाईल तरी इतकं भारत फिरून व्हायचं नाही, इतकं मंदिर सुंदर आहे. आणि मंदिर सुंदर आहेत, आपल्या पूर्वजांनी इतकं छान करून ठेवलंय. नंदीच खूप आवडला मला खरं. त्याला हार किती सुंदर घातला होता बघा, मस्तच फुलाने सजवला होता. त्याला रुद्राक्षाची माळ, हार, घंटी. परत मंदिरातनं दर्शन घेऊन खाली उतरलो. पूर्ण गार थंडगार मंदिर होतं, मस्त शांत. बाहेर आल्यानंतर परिसर पण इतका उंच आहे मंदिर, त्यामुळे इतकं सुंदर दिसत होतं. ढगाळ वातावरण झालं आसपासचा परिसर. हे मंदिराच्या वरच्या कळसाचं खूप सुंदर. हे पावसामुळे खूप छान फुलं झाली होती. रंग बघा ना किती सुंदर आहे, केशरी, पिवळा केशरी.
बर बर, चालतंय चालतंय चालतंय, नक्की नक्की, हो नक्की.
नंतर गेलो चिंतामणी, अष्टविनायक पैकी एक. हा तिथला मारुती आहे. खूप गर्दी होती, त्यामुळे अर्धा तास लागला की रांगेतून. पटपट झालं म्हणा, भर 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 भर.
परत गेलो तुळापूरला. तुळापूरला माझी खूप दिवसाची इच्छा होती, खरंच आपल्या मुलांना पण घेऊन जायला पाहिजे खरं. इथं आपल्या राजांचं जे सगळं राजाने काय काय सोसलं ते सुद्धा मुलांना सांगायला पाहिजे आणि खरंच तिथं जाऊन समाधीचं दर्शन करून आणलं पाहिजे. आपल्या मुलांना पण सांगितलं पाहिजे खरं महाराजांबद्दल. शिवाजी महाराज, संभाजी महाराज. मी माझ्या नातीला घेऊन गेले होते. खूप म्हणजे खूप माझ्या डोळ्यात पाणी आलं खरं, खूप दिवसाची इच्छा होती. परत हे त्रिवेणी संगमावरचं संगमेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. हा त्रिवेणी संगम आहे. भीमा, भामा आणि इंद्रायणी अशा तीन नद्यांचा संगम आहे. खूप मोठा संगम आहे खरं. खरं जायला पाहिजे सगळ्यांनी. खरंच आपल्या राजांचं बलिदान केवढं महान मोठं आहे ते मुलांना सांगितलं पाहिजे खरं. इथं पण खूप गर्दी होती. हा नंदी केवढा आहे बघा, किती छोटा छोटा जरी असला तरी मला नंदी खूप आवडते. महादेवाच्या पिंडीचं दर्शन घेतलं, खूप छान मस्त वाटलं. गाभारा खूप मोठा आहे. मला महादेवाची पिंड खूप आवडते खरंच. आता श्रावण आलाय, बसलो जरा परिसरात. बाहेरचा परिसर खूप सुंदर आहे, स्वच्छ सुंदर दगडी बांधकाम खूपच छान. परत गेलो, कोण कोण बोटिंग करत होता ना, परत वरून शूटिंग घेतलं नद्यांचं.
भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचा.
हिरवागार परिसर. पूर आल्यानंतर किती पाणी येत असेल, खूपच. परत गेलो आळंदीला. त्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी एकादशी दुसऱ्या दिवशी होती, म्हणजे आजच एकादशी. काल आम्ही गेलो त्यावेळेस तुकाराम महाराजांची, ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार होती, त्यामुळे खूप गर्दी होती. हे किती सुंदर आहे, मला कपाळाचं ते अष्टगंधन बुक्का लावलेलं खूप आवडलं. मग इतकं छान सजवलं होतं ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर, खूपच मस्त. बाहेरून दर्शन घेतलं, खूप गर्दी होती कारण गाड्या. मग हे ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांना ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांना वाळीत टाकलं होतं, त्यावेळेस ते इथं राहायचे. मांडे भाजले होते पाठीवर, हे ते हेच ते पूजा करायचे ह्या लिंगाची. हे दर्शन घेतलं, छान वाटलं इथं सुद्धा. आणि ह्या ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, सोपान काका आणि निवृत्ती महाराज यांच्या पादुका आहेत.